तुम्ही कधी सूप स्टिक खाल्ल्यात का हो? नसतील खाल्ल्या तर मग जरूर खा, कारण त्या खूप छान लागतात. त्याचीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी ते या कपाने पावणे दोन कप एवढा मैदा घेतलेला आहे. हा जो मैदा आहे तो मी चाळणीने चाळून घेतलेला आहे. यातच आता आपण दुसऱ्या गोष्टी टाकून घेऊया. तर त्यात मी एक टेबलस्पून एवढी पिठी साखर घेतलेली आहे. तुमच्याकडे पिठी साखर नसेल तर कॅस्टर शुगरही तुम्ही टाकू शकतात किंवा मग जी बारीक साखर असते तीही तुम्ही एक टेबलस्पून एवढी टाकून घेऊ शकतात. इथे मी पाच ग्रॅम एवढं मीठ घेतलेलं आहे आणि वन फोर्थ टीस्पून एवढं मी ब्रेड इम्प्रूवर टाकून घेतलेले आहे. ते आपल्याला यात टाकून घ्यायचं आहे. इथे मी two point five gram gluten घेतलेले, त्याचबरोबर मी इथे वन टीस्पून एवढं इन्स्टंट ड्राय यीस्ट घेतलेले, ते आपण टाकून घ्यायचे. आता हे जे ग्लुटन आहे तेही मी यात टाकून घेणार आहे आणि या ज्या संपूर्ण गोष्टी आहेत त्या आपल्याला मैद्यात हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. या ज्या सूप स्टिक्स आहेत त्या तुम्ही अशाही खाऊ शकतात किंवा मग तुम्ही सॉससोबत, सूपसोबत खाऊ शकतात. खूप छान अशा त्या लागतात, मस्त अशा क्रंची त्या बनतात. इथे मी अर्धा ग्लास एवढा पाणी घेतलेले, साधारण ते दीडशे एम एल एवढं भरतं. ते आपल्याला थोडं थोडं करून ह्या मैद्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि याचा आपल्याला घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, इथे मी दीडशे एम एल एवढं पाणी सांगितलेलं आहे, तितकंच तुम्हाला लागेल असं काही सांगता येत नाही, कारण मग मैद्याच्या क्वालिटीवर पण डिपेंड असतं. काही मैद्याला कमी पाणी लागतं, काही मैद्याला थोडंसं जास्त पाणी लागतं. तर पाणी एकदम आपल्याला ॲड करायचं नाही आहे, थोडं थोडं करूनच आपल्याला पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून हे जे पीठ आहे ते पातळ होत नाही. बघा, आता थोडं थोडं करून मी यात पाणी ॲड करून हे जे पीठ आहे ते मळून घेणार आहे. घट्टसर असा आपल्याला याचा गोळा मळायचा आहे, कारण यात अजून आपल्याला तेल आणि बटर टाकून घ्यायचं आहे. ते टाकल्यानंतर हे जे पीठ आहे ते थोडंसं सैल होतं, त्यामुळे अगोदर पीठ मळताना अजिबात ते पातळ मळायचं नाही आहे, घट्टसर असाच त्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. बघा, या पद्धतीने मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. त्यात आपण हे जे दहा एम एल तेल घेतलेलं आहे ते आपल्याला थोडं थोडं करून या पिठामध्ये जिरून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला टेरिंग मेथडने हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्या हाताच्या तळव्याने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. साधारण दहा ते पंधरा मिनिट आपल्याला मेहनत मशागत करावी लागते. मेहनत केल्याशिवाय आपल्याला पर्याय नसतोच कुठल्याही गोष्टीसाठी, म्हणून मग आता इथे आपण जरा मेहनतच घ्यायची आणि पंधरा ते वीस मिनिट आपल्याला हे कंटिन्यू या टेरिंग मेथडने पीठ मळून घ्यायचं आहे. तेल आपल्याला एकदम यात ॲड करायचं नाही आहे, थोडं थोडं करून आपल्याला तेल ॲड करायचं आहे. या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्याकडे आपण लक्ष द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या ज्या सूप स्टिक्स आहेत त्या खूप छान बनतात. बघा, आता टेरिंग मेथडने मी हे हाताच्या तळव्याने मळून घेत आहे. आपटून धोपटून चांगलं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. नंतर यात मी एक टेबलस्पून एवढं बटर टाकून घेतलेलं आहे. आता तेल आणि बटर टाकल्यानंतर हे जे पीठ आहे ते थोडं थोडं सैल होत चालतं. ते आपण ज्यावेळेस मळतो त्यावेळेस आपल्याला सैल झाल्याचं जाणवतं, पण जसजसं आपण पीठ मळतो तसतसं ते छान मऊसूद बनतं आणि घट्टसर देखील बनतं. त्यामुळे ते पातळ झालं म्हणून टेन्शन घ्यायचं नाही. या पद्धतीने आपण ते बघा आपटून धोपटून टेरिंग मेथडने चांगलं पंधरा मिनिट मळून घ्यायचं आहे. पंधरा मिनिटानंतर छान असा तो मऊसूद गोळा बनून तयार होतो.
बघा, हे जे बटर आहे ते मी व्यवस्थित मिक्स करून आता हे याच पद्धतीने मळून घेणार आहे. हळूहळू बघा, पीठ किती छान मऊसूत बनून तयार झालेलं आहे आणि घट्टही दिसायला लागलेलं आहे. आता यातले आपल्याला छोटे छोटे गोळे तोडून घ्यायचे आणि याच्या आपल्याला सूप स्टिक बनवून घ्यायचे आहे. बनवायला खूप सोप्या आहे आणि चवीलाही तितक्याच छान लागतात. मेहनत जरी असली तरी त्याचं फळ आपल्याला उत्तम मिळतं या मेहनतीनंतर. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करायची आहे आणि मला कमेंटमध्येही सांगायचं आहे की तुम्हाला रेसिपी आवडली की नाही. बघा, आता याचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि या पद्धतीने आपल्याला याचे रोल बनवून घ्यायचे. हे जे रोल आहे ते आपल्याला मीडियमच बनवायचे, म्हणजे ते पटकन भाजले जातात. तर बघा, या पद्धतीने मी ते रोल करून घेतलेले. आता इथे मी थोडेसे जिरे स्प्रेड करून घेतले. जिऱ्यांनी या सूप स्टिकची चव खूप छान लागते, तर जिरे आपल्याला यात नक्की टाकायचे. बघा, याच पद्धतीने मी तुम्हाला हे दुसराही सूप स्टिक बनवून दाखवणार आहे. जिरे याला मी संपूर्ण कोट करून घेतलेले. याच पद्धतीने आता आपल्याला बाकीचे जे उरलेले आहेत ते संपूर्ण स्टिक्स बनवून घ्यायचे. बघितलं ना किती सोपी रेसिपी आहे. आता इथे मी एक ट्रे देखील घेतलेला आहे, त्याला आपण बटर लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या ज्या सूप स्टिक्स आहेत त्या खाली चिकटणार नाहीत, अलगदपणे त्या भाजल्यानंतर निघून येतील. तर आता या पद्धतीने मी या ज्या सूप स्टिक्स आहेत त्या ट्रेवर अरेंज करून घेणार आहे. अशाच मी आता संपूर्ण स्टिक्स इथे बनवून घेणार आहे. बघा, या पद्धतीने मी संपूर्ण स्टिक्स इथे बनवून घेतलेल्या आहेत.
या स्टिक्स मी ते वन एटी डिग्रीला ट्वेंटी मिनिट्ससाठी बेक करून घेतलेलं आहे. बेक केल्यानंतर तुम्ही बघा इथे किती छान अशा आपल्या या सूप स्टिक्स बनवून तयार आहेत. गरम गरम असतानाच त्यावर आपल्याला ऑइल ब्रशिंग करून घ्यायचं आहे. बघा, हे जे जिरे आहेत ते किती छान आपल्या या सूप स्टिक्सवर दिसत आहेत आणि चवीलाही खूप छान लागतात. रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करायची आहे. आवडल्यास चॅनलही सबस्क्राईब करायचं आहे आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी बेल आयकन दाबायलाही विसरू नका. आता यातली एक स्टिक मी तुम्हाला दाखवते किती छान ती बेक झालेली आहे. बघा, मस्त असा ब्राऊन कलर आलेला आहे आणि ही जिरेही किती छान त्याच्यावर दिसत आहेत. खूप छान अशी रेसिपी बनलेली आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा.